इथं माझी जमीन जवळपास 5 एकर आहे. हा प्रकल्प मी 7 गुंठ्यामध्ये केला आहे. हा प्रकल्प करण्याचं कारण म्हणजे मला बीड जिल्ह्यात मत्स्य व्यवसायाने थोडं मार्गदर्शन केलं, प्रशिक्षण घेतलं, पाटसला जाऊन प्रशिक्षण केलं आणि इथं मी 7 गुंठ्यामध्ये 25 टँकचा मत्स्य व्यवसाय केला. मत्स्य व्यवसाय करत असताना शासनाचं अनुदान आहे आणि 25 लाख रुपये हा प्रकल्प आहे. 25 लाखामधून 60% अनुदान असल्यामुळे शासनाच्या अर्थसहाय्याने आणि आमच्या काही जवळच्या पैशाने हा प्रकल्प आम्ही उभा केला. जास्तीत जास्त उत्पन्न कसं होईल, कमी जाग्यामध्ये जास्त उत्पन्न याची संकल्पना आहे. या कमी जागेमध्ये आपण उत्पन्न जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आपण जवळपास इथं जवळपास 12-20 हजार मच्छी बीज टाकलेले आहे. 20,000 मच्छी बीज आपण टाकलेले आहे. आता काही माझा मासा आता सध्या 350-400 किलो विकायला आला आहे, तरी मला उत्पन्न जवळपास वर्षाकाठी 50 लाख रुपयापर्यंत जातं.
खर्च टोटल किती आला ह्याला आणि ऑक्सिजन वगैरे कसं काय?
मला याला खर्च जवळपास 25 लाख रुपये आला आहे. आणि ऑक्सिजनची सुविधा म्हणजे इथे एक ब्लोअर मशीन आहे. ब्लोअर मशीन लाईटवर चालतात. तो हवेतून हवा घेऊन ते टँकमध्ये 4 नळ्याच्या सहाय्याने खाली जाऊन तो ऑक्सिजन पाण्यामध्ये मिसळतो. मग तो ऑक्सिजन मिसळल्यानंतर तो माशाला ऑक्सिजन होतो आणि ते मला आपल्याला सातत्यानं पाणी बदलायची गरज नाही, कारण तो ऑक्सिजन तिथं तयार होत असल्यामुळे माशाला पाणी बदलायची गरज नाही. मग कमी जागा, कमी पाणी ह्याच्यावर हा संकल्पना आहे.
एकंदरीत आपला बीड जिल्हा हा दुष्काळी जिल्हा म्हणून सगळीकडे ओळखला जातो. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या देखील आत्महत्या होतात, कारण शेतीमध्ये जरी माल आला तरी त्या मालाला व्यवस्थित भाव मिळत नाही किंवा माल पण व्यवस्थित निघत नाही. यामुळे ही जी मत्स्यशेती आपण करताय हे किती फायदेशीर आहे, कारण शेतीला जोडधंदा म्हणून फायदेशीर ठरू शकते?
आता सगळ्याकडे शेती आहेत पण पाण्याचं फार कमी आणि इथं आत्महत्या व्हायचं कारण म्हणजे एवढंच आहे की बऱ्याच योजना शासनाने राबवल्या जातात पण ते गोरगरिबापर्यंत पोहोचत नाहीत. मग ते सिस्टीम शासनाची असो का त्यांची असो याबद्दल नाही बोलायचं, पण असे जोडधंदे जर आपण केले तर आपल्या शेतकऱ्यांना आत्महत्या करायची पाळी येणार नाही. कारण जोडधंदे करत असताना आता कमी जागेमध्ये उत्पन्न घेणं आणि दुसरी गोष्ट आपण जे बी उत्पन्न काढतो त्याचा योग्य भाव हा आपण नाही ठरवतो, व्यापारी ठरवतो. ही एक चूक संकल्पना आहे. त्यामुळं मी इथं मत्स्य तयार करतो, इथला मीच रेट ठरवतो आणि मीच विकतो. जो मधला व्यापारी आहे वर्ग त्याला मी कुठेतरी बाजूला सारून ग्राहकांना विकण्याचा प्रयत्न करतो. अशाच प्रकारे जोडधंदे करून लोकांनी आता इथं मी मच्छीपालनमध्ये कुक्कुटपालन सुद्धा गावरान कोंबड्या केल्या आहेत, बदक आहेत आणि अशा प्रकारे जर विविध जर योजना केल्या आणि डायरेक्ट त्या ग्राहकाला ऐकलं तरच आपण कुठंतरी आत्महत्या रोखू शकतो आणि हा दुष्काळ भाग कुठंतरी सुपीक, चांगला आणि व्यवस्थित केला जाईल असं मला वाटतं.